Hello, good morning. कसे आहात सर्वजण? मस्त ना? मस्तच राहा. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे सोमवार. तर आजच्या दिवसाच्या तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. माझं सकाळचं चहा नाश्ता सर्व करून झालेला आहे. गौरीसुद्धा ट्युशनला गेलेलं आहे. मिस्टर जरा कामानिमित्त थोडंसं बाहेर गेलेलं आहेत. बाहेर म्हणजे ते हॉस्पिटलला गेलेले आहेत. त्यांचं आज बहुतेक लास्टचं चेकिंग असेल डोळ्याचं. सो ते गेलेले आहेत हॉस्पिटलमध्ये. आणि माझी झालेली आहे आता देवपूजा आणि मला आता स्वयंपाक करायचा आहे. स्वयंपाकामध्ये तर रात्रीची भाजी बऱ्यापैकी आहे राहिलेली थोडीशी. आणि आता गौरीला डब्यासाठी बघते मी भेंडी नाही तर घेवडा वगैरे असं काहीतरी देईन थोडंसं. आणि चपाती बनवायची आहे आणि थोडासा भात, असा स्वयंपाक बनवायचा आहे. पण आज एवढी काही गडबड नाही आहे. गुरुवारी तर माझे गुरुचरित्र पारायणची समाप्ती होती. तो दिवस गुरुवार, शुक्रवार आणि शनिवार, रविवार हे 3-4 दिवस ना माझे खूप धावपळीत गेलेले आहेत. गुरुवारी तर घरचा आपलाच कार्यक्रम होता. नंतर शुक्रवारी भावाचे तिकडे गेलो, त्यांचे तिचं 5व्या महिन्यातली चोळी होती. मग ते कार्यक्रम आणि त्याची सगळी पूर्वतयारी हे सर्व, त्याच्यामुळं ना घरात जरा असं लक्ष दुर्लक्ष झालं आहे 3-4 दिवस. तर घरात ना इतका पसारा झाला आहे ना, काय सांगू, कपडे, भांडी आणि खरंच खूप. आणि मी इतकी धावपळ झाली ना माझी, तर माझं अंग सगळं असं कणकणी आल्यासारखं झाले, म्हणजे कणकणी आले, अंग वगैरे दुखतंय खूप माझं. आणि असं काम करायची इच्छा बिलकुल नाही, तरीसुद्धा मी रात्रीवरची थोडीशी भांडी घासलेली आहेत, जसं की पिठाचे डबे, किराणा वगैरे मला भरायचा आहे. आणि म्हणून मी रात्रीच भांडी घासलेत, कारण रात्रभर फॅनच्या हवेने सुकतील म्हणून, कारण इथं ऊन वगैरे मला म्हणजे गॅलरीत ऊनच येत नाही, म्हणून मी रात्रीचीच घासून ठेवते. तर आता ती भांडी वगैरे लावायचीत. आता घर नेहमी आपण असं अस्ताव्यस्त ठेवलं ना, नेहमीच कोण ना कोण तर येतच येतं. आणि जेव्हा आपण जिथल्या तिथं सगळ्या वस्तू ठेवतो, घर स्वच्छ असतं, त्यावेळेस कोणीही येत नाही. आणि काल तसंच झालं. माझ्या मिस्टरांना भेटायला माझे दीर आणि जाऊ वगैरे सर्व आले होते आणि घरात सगळीकडे पसारा. ते पूजेचं मी गुरुचरित्राचं दिवे वगैरे एवढं सगळं हौसीनं सगळं काढतो आपण आणि ठेवायच्या वेळेस माझ्याकडून तसंच राहिलं, कारण ह्या वेळेस ना मला धावपळ होती, काम होतं आणि दुसऱ्या दिवशी लगेच कार्यक्रम होता, सो त्याच्यामुळं माझ्याकडून ते तसंच राहिलेलं आहे. तर एक मिनिट तुम्हाला दाखवते. आणि जे की गुरुचरित्रात पारायणाच्या काळात जे फुलं वापरले होते किंवा ते अगरबत्तीचे रक्षा वगैरे ते सर्व मी तसंच ठेवलेलं आहे.
म्हणजे कोणालाच कळणार नाही घरातलं.
तर हे बघा, इथं सगळं मी काढून इथं ठेवलं होतं हे घासायचं म्हणून. आणि खरं तर मी ह्या टेबलच्या आतमध्ये सरकवून ठेवलं होतं, पण आता ते घासायचंच होतं म्हणून काढलं होतं. हा दिवा खूप असं हे झालं होतं तेलकट तेलकट. हे आरतीचं ताट, माझ्याकडे 2 ताट आहेत आरतीची, त्याच्यामुळं. आणि खरं सांगायचं तर 2 दिवस मी आरतीसुद्धा केलेली नाही आणि फक्त देवपूजा वगैरे करायची एवढंच. आणि हे सगळे दिवे काढलेले आहेत, प्लस इथं सगळे हे दिवे आहेत.
हे अशा मी हे दिवेसुद्धा मी घरीच बनवलेले आहेत, म्हणजे कलरिंग केलेलं आहे. दिवाळीत आपण दिवे आणतो आणि हे कवड्याचे दिवे आता खूप ट्रेंडिंग आहेत, तर ते पण मी घरीच बनवले होते. आणि ही माझ्या गौरीची वरती अशी बांगडी ठेवली होती मी, एकच आहे असं, आणि याच्यावरती असा हा दिवा ठेवत होते असं, आणि खूप छान दिसत होतं हे सुद्धा. आणि हे बघा, हे सगळे असे मी दोन बनवलेत दिवे हे कवड्याचे. याचा आपण व्हिडिओ येईलच आपल्या चॅनलला. तर हे असे दोन दिवे बनवलेले होते मी. हे काही पणत्या आहेत कलरिंग केलेल्या. परत हे असं सगळं मी ताटात भरून ठेवलं होतं आणि एवढी फुलं साठलेली आहेत. मी एक पण फुल असं टाकून दिलेलं नाही आहे की पारायणाच्या काळात जे काही वापरलेलं. असे एरवीची फुलं मी जे काही मंदिरात देवाला वाहते दररोजची, ती मी ह्यालाच नेऊन देत असते. पण म्हणलं की हे गुरुचरित्राचं पारायणाचं कसं म्हणलं की घरीच. आणि ही फुलं अजून जराशी थोडीशी सुकायची बाकी आहेत, तर म्हणलं की अजून थोडीशी सुकू द्यायला पाहिजेत, म्हणून मी अशीच ठेवली होती. आणि दररोज आपला फॅन चालू असतो ना, असं पाटावरती पसरून ठेवलेत ना, तर ते म्हणलं छान अशी सुकतील, म्हणून हे एवढी फुलं आहेत. आणि ह्याच्या सगळी फुलं मिक्स केलेली आहेत मी, जसं की मोगऱ्याची काही गजरे होते, काही शेवंतीचे आहेत, झेंडूचे आहेत, प्लस ते गुलछडीचं म्हणतात ते पण आहेत, अजून बरेच गुलाबाचे सुद्धा होते. तर गुलाबाच्या सुद्धा पाकळ्या हे बघा, हे अशा करून टाकलेले आहेत मी सगळे. आणि आता बऱ्यापैकी सुकलेलं आहे, अजून थोडंसं बाकी आहे, तर बघू ते सुकल्यानंतर मी ते कसं केलं काय, कसं पूर्ण होतंय का, सक्सेस होतंय का, व्यवस्थित बनतंय का, ते पण मी तुमच्यासोबत शेअर करीनच. तर एवढी फुलं आहेत बघा, ही एक पण मी फुलं असं वाया नाही जाऊ दिलेलं. तर आता मी हे सगळं करायचंच आहे, पण त्याच्या आधी मला गौरीला स्कूलला सोडायचं आहे, कारण तिचे बाबा अजून आलेले नाही, म्हणजे हॉस्पिटलला गेले आहेत, त्यांना यायला वेळ होणार आहे. तर मी ते आल्यानंतरच, गौरीला शाळेत सोडून आल्यानंतरच हे सगळं काम आवरणार आहे आणि हे फुलाचं मी नंतर बघीन. तर असा सगळा पसारा काढलेला आहे मी, तुम्ही बघितलंच, तुम्ही म्हणसाल एवढ्या दिवस कसं काय ठेवलं, पण काय करू मी पण, मला पण वेळच नव्हता आणि खूप तिकडं पण जाणं गरजेचं होतं. आणि आता ते सगळं व्यवस्थित मी घासून स्वच्छ पुसून जिथले तिथं सगळ्या वस्तू ठेवणार आहे. आणि हे अशा पूजेच्या वेळेस हे असं न केलं ना तर छान वाटतं, म्हणूनच मला आणि मला तशी आवड आहे करायची, त्याच्यामुळे मी करत असते. तर जाऊ दे, हे असं होतच राहतं कामं. आणि मधली थोडी थोडीशी भांडीसुद्धा घासलेली आहेत मी, ते पण मी आता लावणार आहे. पण ते बघा, अशी बऱ्यापैकी मी भांडी घासलेली आहेत आणि आता स्वच्छ सुकलेली आहे सगळी चांगली. रात्रभर जाळी बाहेरच ठेवली होती मी बाहेरच्या खोलीत. आणि इथं डब्बेसुद्धा मी ज्वारीचा डब्बा पिठाचा एक आहे, तांदळाचा, साखरेचा आहे आणि गव्हाचा पिठाचा डब्बा वरती एक डब्बा घासून स्वच्छ ठेवला होता मी. आता ते छान असं सुकलेलं आहे.
तर दुपारच्या वेळेस मी सगळी भांडी वगैरे लावून घेतली होती. तो व्हिडिओ काही मी शेअर केला नाही. सगळं किरण आणलेला होता, तो पण मी भरण्याने डब्याने सगळं भरून घेतला, सर्व व्यवस्थित लावलं आणि मसाला डब्बा पण मी स्वच्छ घासला होता. सो त्याच्यामध्ये पण सगळे मसाले मी भरून ठेवले आणि संध्याकाळच्या स्वयंपाकाला लागले. तोपर्यंत इकडं मी कुकर आणि मटकी शिजवत ठेवली होती. आज मटकीची भाजी, ज्वारीची भाकरी, डाळ भात असा बेत होता. सो याच्यापुढे स्वयंपाक बनवलेला मी व्हिडिओ काय तो शेअर केलेला नाही आहे. तर असा होता आजचा छोटासा व्हिडिओ. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर एक लाईक मात्र नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना गुड नाईट.